सकाळ मित्रांनो, तर पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि सकाळच्या वाजलेले आहेत 9 आणि आम्ही आज दोघं चाललो आहे मार्केटला भाजीपाला घ्यायला. तर माझ्यासोबत आहे माझी बायको आणि सोबत चाललो आम्ही घेऊन. दादाला चेअर द्यायची होती, हँडिकॅपची चेअर आहे, तर ही चेअर द्यायची होती त्याला, तर त्यासाठी आम्ही चाललो आहे पनवेलला. ब्लॉग कंटिन्यू करा आणि आम्हाला असंच सपोर्ट करा, आमचे ब्लॉग कंटिन्यू येत राहतील. तर चला पुढे बघूयात. तर समोरचा जो ब्रिज दिसतोय या ब्रिजचं काम चालू आहे आणि हा ब्रिज डायरेक्ट जाणार खारघरला. तर आता हे काम प्रोसेसमध्ये आहे आणि हा पूल झाल्यानंतर खूप म्हणजे ट्रॅव्हल करणं खूप सोपं पडेल. तर चला पुढे बघूयात. तर हा आहे नावडे फाटा आणि रोज म्हणजे कधी या तुम्ही इकडे फुल ट्रॉफिक असतं. तर आज काही ट्रॅफिक नाही आहे, आज सगळा रोड मोकळा आहे, तर त्याच्यामुळे आज बरं वाटलं जरा. तर मित्रांनो, इकडे एकच प्रॉब्लेम आहे नावडे फाट्याला, इकडे एवढा घाण स्मेल येतो ना की काही बोलूच नका. इथं आता असा मच्छीचा वास येतो एकदम, म्हणजे एकदम मच्छीचा येतो की कोणता येतो माहीत नाही, पण खूप म्हणजे खूप घाण वास येतो इकडे. तर हे पाहू शकता, तरी बोललो ट्रॅफिकने आपला कुठे सोडला कसं, पाहू शकता आता फुल ट्रॅफिक आहे. बंद कर. फुल म्हणजे फुल म्हणजे फुल ट्रॅफिक राहते इकडे. तर शेवटी लागलं ट्रॅफिक. बंद कर. तर अशा तऱ्हेने आपण पोहोचलोय कळंबोलीमध्ये. हा आहे कळंबोलीचा ब्रिज आणि पुढे दिसतंय ते MGM hospital. तर रोडची खूप सुधारणा झाली आहे.
इथे माझी बायको
आणि इकडे माझी बायको कामाला आहे MGMला. फायनली मी पोहोचलोय मार्केट जवळ.
त्यांच्यापेक्षा
मार्केट जाम टाईट आहे. हा.
मागचं चांगलं होतं.
हा.
मागचं मार्केट चांगलं.
60 रुपये किलो, 50 रुपये किलो.
40 रुपये.
मार्केटची जाम गर्दी आहे. कशी आहे? चला, फायनली भाजी वगैरे घेऊन झाली आहे. भाजीपाला वगैरे सगळं घेऊन झालंय आणि आता चाललोय घरी. अजून काय घ्यायचं राहिले ते पुढे जाऊन घेऊयात. मी आलोय खांदेश्वरला थोडा वेळ बसण्यासाठी. खूप असं एकदम शांत असं ठिकाण आहे आणि साईडलाच खांदेश्वर स्टेशन आहे.
आणि
आता आम्ही पोचलोय कामोठ्यामध्ये आणि हिला काहीतरी खायचंय म्हणून ही इकडे घेऊन आले मला. आहे ट्रॅफिक आणि हे ट्रॅफिक असल्यानंतर गाडी चालवायला घाबरते, तर मला बोलली तू गाडी चालव.
मी नाही.
ओके, ती गाडी घेते चालवायला. तुझ्या अंगामध्ये खूप मस्ती आहे हो. चल जाऊ दे, स्लो कर, स्लो कर, खड्डे वगैरे असतात. मित्रा हो, आता बघा ही टर्न कशी घेत आहे. तुम्हाला आता इथं टर्निंग दाखवते कशी घेते टर्न. आता बघा, गाडी स्लो केली नाही, एवढ्या लांब आहे आता. इथूनच गाडी स्लो केली. बघा, पुढचा गेला निघून, मागून पुढे निघून गेला. आता याचा टर्न बघा कसा घेते ती. अशी भीती वाटते अशी एवढी. घेतला बाबा, घेतला. पोहोचलोय सोसायटीमध्ये. जाऊ दे. मित्रांनो, आता पोचलोय सोसायटीमध्ये. बस, आता पोचलोय घरी. हे तर मम्मी काढले ते साफसफाई करायला घर. सगळं स्वच्छ हलवलं, बाहेर टोळ घेतला आणि
अंडे किती आहेत?
मी आलो घरी आणि मार्केटमधून आणलेली पात्याची भाजी बनवते. जर मित्रांनो, तुम्हाला माझा ब्लॉग जर आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा एकदा आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत भेटू. तोपर्यंत जय शिवराय.